नमस्कार, मी Nikhil Zope म्हणजेच विक्रांत महाडिक. हुकुमाची राणी या मालिकेतील विक्रांत महाडिक हे पात्र मी साकारतोय. तुम्ही आमच्या संपूर्ण कुटुंबाला, या मालिकेला, माझ्या पात्राला खूप प्रेम देताय. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते सतत पोचत असतं. तर मी काही तितकं सक्रिय नाही आहे खरं सोशल मीडियावरती, पण जेव्हा शक्य होईल तेव्हा मी रिप्लाय करत असतो आणि खूप DMs किंवा आमच्या काही ग्रुपवरती मेसेजेस किंवा स्क्रीनशॉट्स येत असतात. तर या माध्यमातून मी आपण सर्वांचे आभार मानू इच्छितो की आपण जे प्रेम आत्तापर्यंत दाखवलं ते ह्यापुढे दाखवत राहा. कारण मालिकेमध्ये आता एक जो लग्नाचा ट्विस्ट आला होता, तसं पुढे अजून काही ट्विस्ट येणार आहेत, तर मालिका बघत राहा. आणि पर्सनली विक्रांतला तुम्ही जे प्रेम दाखवताय, तर त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. मला असं खरं सांगता आलं नाही, पण हे माध्यम आत्ता माझ्यासमोर आहे म्हणून या माध्यमातून सांगतोय. बऱ्याच वेळेला असं मी आत्ता ऑब्झर्व केलंय की काही सोशल गॅदरिंग्सला ओळखीचे भेटल्यानंतर त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. ओळखतात, ओळख देतात, पण बोलायला येत नाहीत. कारण त्यांना असं वाटतं की कदाचित मी नेमका कसा आहे, असा आहे का तसा आहे. किंवा जे काही स्ट्रेंजर्स आहेत, ॲक्वेंटन्सेस आहेत, त्यांनाही <laughs> मी जरूर सांगतो की कृपया कुठे पाहिलं, बोलावंसं वाटलं तर जरूर या, भेटा, आपण छान गप्पा मारू. विक्रांत महाडिक हे केवळ पात्र जे मी साकारतोय, खऱ्या आयुष्यातला निखिल तुम्हाला माहिती आहे जो तसाच आहे.
नक्कीच निखिल, आपलं पात्र प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय आणि त्याचे निगेटिव्ह कमेंट येत आहेत किंवा काही येत आहेत, तर ती आपली पोचपावती असतेच. सो तुला ते पोचपावती मिळते वेळोवेळी. सो काय सांगशील की तुझ्या करिअरची सुरुवात कशी झाली होती?
बापरे, खूप काळानंतर कोणीतरी हा प्रश्न विचारलाय. अगदी थोडक्यात सांगायचं तर करिअरची सुरुवात बाबासाहेब पुरंदरे यांच्या आशीर्वादाने झाली. कारण डोंबिवलीमध्ये शोभायात्रेची सुरुवात त्यांनी करून दिली होती आणि त्यांच्या जाणता राजा या महानाट्यात काम करण्याची संधी मला मिळाली, त्यांनी दिली. आणि 2003 पासून खरं तर मी त्या नाटकात काम करतोय आणि त्यांचा स्पर्श झालाय. तर इतकी महान विभूती आहे, त्यांच्यासोबत काही क्षण घालवता आलेत, त्यांच्या व्याख्यानांना खूप जाता आलं, त्याच्यामुळे त्यांच्या त्या महानाट्यापासून करिअरची सुरुवात झाली. मग अर्थात एकांकिका स्पर्धा, मराठी व्यावसायिक नाटकं, सो मराठी, हिंदी, इंग्लिश, तमिळ आणि जर्मन या भाषेतून नाटकातून मी कामं केलीत. मी जर्मनीमध्ये होतो 1-1.5 वर्ष, तर तिथे Disney थिएटरसोबत काम करण्याची संधी मिळाली होती. अनफॉर्च्युनेटली कमर्शियली काम नाही करता आलं, कारण मी एका कॉन्ट्रॅक्ट विजावर असल्यामुळे तिथे काम नाही करता आलं. पण त्या प्रोसेसमध्ये त्यांनी मला घेतलं आणि जवळजवळ 1-1.5 महिना मला तिथे काम कसं चालतं इंडस्ट्रीमध्ये, तिथलं थिएटर कसं आहे, तिथले म्युझिकल्स कसे होतात, हे खूप जवळून पाहता आलं. सो अशी साधारण अभिनयाची जर्नी माझी सुरू झाली होती. मग शॉर्ट फिल्म्स, मालिका, काही सिरीज किंवा एखाद दुसरी फिल्म असं चालू आहे. सो एक्सप्लोरेशन चालूच आहे.
बरं निखिल, असतं ना की यश अपयश तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतच असतात. तुझ्या लाईफमध्ये असं कधी झालंय का की कास्टिंग झालंय किंवा शेवटपर्यंत हा हा तू लॉक आहेस, नंतर मग ते कॅन्सल झालं किंवा रिजेक्ट होणं, असे अपयश तुझ्या पदरी पडलेत का?
हो, हे होतं आणि that's part and parcel. आणि मला असं वाटतं हा अनुभव प्रत्येक कलाकाराला यायला हवा, कारण रिजेक्शन्समधूनच खरं तर आपल्याला उभारी घ्यायची असते, त्यातूनच खरं शिकायला मिळतं, आपण किती पाण्यात होते ते आपल्याला कळतं. सो रिजेक्शन्स ही खरं तर आपल्याला स्वतःला सिद्ध करण्याची मिळालेली एक संधी असते आणि ती संधी मला खूप वेळेला मिळत आली आहे. त्याच्यामुळे मला कधीच त्याचं वाईट वाटलं नाही. अर्थात थोडासा त्रास व्हायचा, पण त्यातून खरंच उभारी घेऊन मी पुढे अजून कसं चांगलं काम करू शकेन ते मला शिकायला मिळालं.
बरं, मैत्री बाबतीत कधी असं झालंय का की इंडस्ट्रीमध्ये बरेच लोक ओळखीचे असतात, सो तुला कोणी हेल्प केलंय किंवा असं काही घडलंय?
<clears throat> I actually don't believe in self taught person किंवा सेल्फ टॉट ॲक्टर, कारण कला किंवा अभिनय हे असं क्षेत्र आहे किंवा काय म्हणतात असं माध्यम आहे ना खरं तर स्वतःला पोर्ट्रे करण्याचं, की जिथे आपण आपले अनुभव शेअर करत असतो, त्यातून आपली कला सादर करत असतो. आणि ती सादर करत असताना मला असं वाटतं आपल्या आजूबाजूला जी काही माणसं असतात त्यातून आपण शिकून आपली कला सादर करत असतो. सो प्रत्येक माणसाकडून आपण कायम शिकत असतो. त्याच्यामुळे मला नेहमी असं वाटतं की कुठल्यातरी एका दुसऱ्या माणसाचं नाव घेण्यापेक्षा ऑब्झर्वेशन करून जे काही शिकता येईल मला ते मी पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे सगळ्यांचीच, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, मित्र, को ॲक्टर्स, पॅरेंट्स, नातेवाईक, मित्र, सगळे सगळे हे सगळेच खरं तर कला फ्लोरिश करण्यासाठी मदत करत असतात.
नक्कीच. दिवाळीचा माहोल आहे आणि तू आता करिअरचं सांगतोय सगळंच, असंच प्रकाश तुझ्या लाईफमध्ये <laughs> पडत राहू दे. सो दिवाळी आहे, काय सांगशील की स्वतःला जर काही गिफ्ट घ्यायचं झालं, आपण प्रत्येक असतं की असं असं आहे आपल्याला हे घ्यायचं आहे, सो यावेळी काय प्लॅनिंग आहे की स्वतःसाठी काही सेल्फ गिफ्ट?
<clears throat> पुन्हा मला ना असं स्वतःला काहीतरी, आपण स्वतःला काहीतरी देऊया, मी त्या विचाराचं पण नाही आहे. पण हा विचार माझ्या मनात स्लाईट आला होता गणपतीच्या दरम्यान, कारण ही मालिका मी करतोय आणि <clears throat> मी असं नाही म्हणणार की मी खूप काही अचीव्ह केलं आहे, कारण खूप काही अचीव्ह करायचं आहे अर्थात. पण या मालिकेच्या माध्यमातून लोकांचं, प्रेक्षकांचं, जवळच्या लोकांचं प्रेम मिळत आहे, त्यांना काम आवडतंय असं ते म्हणतात.
त्याच्यामुळे मी स्वतःला काय गिफ्ट करेन ह्याचा मी विचार केलेला नाही आहे. पण मला असं वाटतं की मी इतरांना सुख देईन, शांतता देईन, त्यांना आनंद देईन, हेच खरं तर मला वाटतं अल्टिमेटली मला मिळालेलं गिफ्ट असेल मी दिलेलं. सो तोच प्रयत्न असेल. <laughs> दिवाळीत घरी जाऊन दिवाळी साजरी करणं, आनंद वाटणं, देणं आणि तेच माझ्यासाठी खरं गिफ्ट असेल. पण या मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटेल. <clears throat> आता भाऊबीज येते, तर बहिणी आहेत माझ्या चुलत मावस असंख्य. तर माझ्या काही बहिणींची नावं मी आवर्जून आत्ता घेऊ इच्छितो. माझी मामे बहीण आहे सोनूताई, माझ्या सख्या चुलत बहिणी आहेत रश्मी आणि नयना, माझ्या सख्या मावस बहिणी आहेत प्रतिभाताई आणि अनिताताई. तर ह्या माझ्या बहिणींनी मी लहान असताना मला खूप घडवलंय. मी घडवलंय मुद्दामून म्हणतोय, कारण त्यांच्या सहवासातून मला स्त्रीकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन शिकायला मिळाला. अर्थात आई असते आपल्या घरामध्ये, पण बहिणींचं प्रेम, बहिणीची माया जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा आपल्या मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. सो या माझ्या सगळ्या बहिणींनी त्यांच्या त्यांच्या प्रकारे तेव्हा तेव्हा जेवढं त्यांना प्रेम देता येईल, जेवढं सांभाळता येईल, जेवढं घडवता येईल तेवढं घडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर रक्षाबंधन असो किंवा भाऊबीज, यावेळेला सगळ्या बहिणींना अर्थात भेटता येत नाही, त्यांच्या राख्या पोचतात घरी. पण एक बहीण आहे जिला दरवर्षी आवर्जून मी भेटतो आणि आम्ही हे सण साजरा करतो, ती म्हणजे माझी मामे बहीण सोनूताई. आणि ती मजे मजेत नेहमी म्हणते की अरे कधी देणार आहेस मला मोठं गिफ्ट, किंवा कधी स्वतःच्या कमाईने तुम्हाला छान काहीतरी देणार आहेस. सो मला असं वाटतं की I think this is the time. So ह्या दिवाळी मी तिला काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करेन. ऑफकोर्स वेळ मिळायला हवा, पण माझा तो प्रयत्न नक्की असेल. तर या म्हणजे माझ्या ह्या बहिणींना मी ही दिवाळी डेडिकेट करू इच्छितो.
बरं, आताच तू भाऊबीजबद्दल सांगितलंस, तू बहिणींबद्दल सांगितलंस, पण असं असतं ना की आता तू सांगितलंस की ते प्रत्येक वेळी सपोर्ट करत राहिले, मागे उभे राहिला. असा एखादा किस्सा जो तुला शेअर करावा असं वाटतं की त्या काळात बहिणीने सपोर्ट केला म्हणून मी इथे आहे किंवा त्या परिस्थितीमधून पुढे निघालो?
असं स्पेसिफिक ना मला उदाहरण नाही सांगता येणार, कारण काय व्हायचं की मे महिन्याच्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये त्या बहिणी घरी यायच्या. सो आई बाबा कधी घरात नसताना त्यांनी माझा सांभाळ केला आहे. त्याच्यामुळे एस्पेशली माझी अनिताताई किंवा माझी प्रतिभाताई, त्यांनी मला अक्षरशः त्यांच्या मुलासारखं सांभाळलं आहे. आणि तर अल्टिमेटली मला असं वाटतं की तेच खूप आहे माझ्यासाठी, कारण त्या बहिणी जर का त्यांनी जर का सांभाळलं नसतं तर त्यावेळेला कोण असतं मला माहीत नाही. मला अजूनही तो प्रश्न पडतो की जेव्हा माझी आई घरी नसायची आणि ज्या बहिणी माझ्या घरी असायच्या, तर त्यांनी आईप्रमाणेच सांभाळलंय, काही गोष्टी शिकवल्या नकळत.
मोठं होता होता आपल्याला काय जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात हे त्यांच्याकडे बघून मला शिकायला मिळालं. सो असं काही ठराविक प्रसंग किंवा अशी आठवण नाही आहे. ओव्हरऑलच पूर्ण जर्नी आहे.
बरं, रिअल लाईफ तू सांगितलंस, आता रिअल लाईफ सुद्धा तुला बहीण दाखवलेली आहे. सो तिच्यासोबतचा तुझं बॉन्डिंग कसं आहे आणि यावेळेला भाऊबीजचं असं काही वेगळं पाहायला मिळणार आहे का प्रेक्षकांना?
रील लाईफ <laughs> जी आहे चिकू, ती खरंच खूप लाडाची आहे. ती खूप नटखट आहे, खूप मस्तीखोर आहे आणि खूप लाड करून घेते. आम्हाला सगळ्यांनाच ती आवडते, कारण <clears throat> ती जितकी मस्ती करते ना तितकीच ती रुसते पण. पण तिला गोष्टी समजावल्यानंतर तिला समजतात आणि हा प्लस पॉईंट आहे तिचा, कारण तिला स्वतःला गोष्टी शिकायच्या आहेत, तिला शिकायची इच्छा असते आणि ती हे बोलून दाखवते नंतर का होईना की तुम्ही मला हे सांगितलं, मला खूप छान वाटलं, मला आत्तापर्यंत असं कोणी समजवलं नाही आहे. सो जेव्हा आम्ही गप्पा मारत असतो तेव्हा ती हेच सांगते की मला असे कोणी भावंड रिअल लाईफमध्ये नाही आहेत. तर तिचं असं म्हणणं असतं की तिला आमच्यासोबत राहून नेहमी सेफ फील होतं, कम्फर्टेबल फील होतं. सो आमचं नातं सेटवरती पण आणि सीनमध्ये पण खूप चांगलं आहे. आम्ही लाईफ शेअर करत असतो. मी माझे अनुभव, ती तिचे अनुभव शेअर करत असते. सो आमच्यामध्ये ॲक्च्युली जनरेशन गॅपसुद्धा आहे. सो पण आम्ही बहीण भावंड खूप मजा करत असतो.
नक्कीच. Thank you Nikhil आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
सर्वप्रथम तुम्ही हुकमाची राणी आमच्या मालिकेला जसं प्रेम देता तसं प्रेम देत राहा, मालिका बघत राहा. आम्हालाही काम करताना खूप मजा येते. तुम्ही जर का प्रेम दाखवलं तर आमची काम करण्याची इच्छा अजून तीव्र होते. तर सोशल मीडियाद्वारे तसंच तुमचं प्रेम कळवत राहा आणि हुकमाची राणी ही या टीमकडून मी आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. बघत राहा हुकमाची राणी सन मराठीवर संध्याकाळी 7 वाजता.